आटपाडी येथील सहा महिन्यांच्या गर्भवती महिलेचा गर्भपात करण्याचा प्रयत्न केल्याचा धक्कादायक प्रकार मंगळवारी उघडकीस आला या प्रकरणी पीडित महिलेचा पती विजय लक्ष्मण बालटे सासू मीनाक्षी लक्ष्मण बाल्टे राहणार आटपाडी आणि परिचारिका मनीषा दीपक आवळे राहणार सांगोला यांच्या विरोधात ग्रामीण रुग्णालयाच्या अधीक्षक डॉक्टर रुशाली राऊत यांनी तक्रार दिली आहे या प्रकारामुळे तालुक्यात खळबळ उडाली असून यापूर्वीही असे प्रकार घडले असण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे पोलिसांनी दिलेली माहिती अशी की आटपाडी ते, आट ते दिघांची रस्त्यावर दरबार हॉटेलच्या बाजूला आवळाई कारखाना पाठी रस्ता आहे सोमवारी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास येथून आतील बाजू शंभर मीटर अंतरावर असलेल्या शेतातील घरामध्ये पीडितेला गोळ्या इंजेक्शन देऊन गर्भपाताचा प्रयत्न सुरू होता पीडितेला यापूर्वी आठ आणि चार वर्षाच्या दोन मुली आहेत सध्या ती चोवीस आठवडे आणि पाच दिवसांची गर्भवती आहे रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉ रुषाली राऊत यांनी आटपाडी पोलीस ठाण्यात येऊन घटनेची माहिती पोलीस निरीक्षक प्रकाश गायकवाड यांना दिली पोलिसांनी तातडीनं डॉ राऊत यांच्यासमवेत घटनास्थळी धाव घेतली जिल्हा शल्य चिकित्सकांचे पथकही घटनास्थळी पोहोचले त्यांना घटनास्थळी गर्भपात करण्यासाठीचे साहित्य आढळून आले पोलिसांनी कारवाई करत पीडित महिलेचा पती विजय बाळटे सासू मीनाक्षी बालटे आणि परिचारिका मनीषा आवळे यांच्याविरोधात गुन्हा दाखल केला याप्रकरणी अधिक तपास सुरू असल्याचे सांगण्यात आले